नमस्कार, मी Shantaram Bankar यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी रूप पाहता लोचनी सुंदरसा असा अभंग देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर आता पाहूया आपण, गाऊन दाखवतो आता पहिल्यांदा, नंतर नोटेशन देतो. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव. आपण आता प्रयत्न करूया नोटेशन देण्याचा. काळी चारवरती आहे, कीर्तन चाल आहे, भजन चाल आहे आणि कोमल स्वर ध आहे. कोमल स्वर फक्त एक ध आहे आणि एक सुन छोट्याशा स्वरामध्ये हे नोटेशन आहे. सा रे म प ध ध एवढंच आहे.
इथपर्यंत जायचंय. सा रे म प ध ध आणि कोमल स्वर ध आहे. तर बघा आता, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी, सा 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 ध प ध प म, सा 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 ध प ध प म. सोपं आहे एकदम. रूप पाहता सा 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 ध प सा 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 ध प, रूप पाहता लो लोचनी लोचनी, ध प म ध प म, रूप पाहता लोचनी, सा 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 ध प ध प म. त्यानंतरच पुढं पण असंच आहे. सुख झाले ओ साजनी, सेम तसंच घ्यायचं रूप पाहतासारखं. सुख झाले ओ साजनी. आता पुढचा पॅटर्न त्याचा उत्तरात तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. एकदम सोपं आहे ते पण. तो हा विठ्ठल बरवा, तो कसं आहे बघा ते. तो हा मरे मरे, तो हा विठ्ठल रे म म रे म विठ्ठल. थोडा आकार आहे तो समजून घ्यायचा. पहिल्यांदा बघा इथं येतो तो हा म रे, पुन्हा इथून रे वरनी सुरुवात होतंय. विठ्ठल विठ्ठल रे म म रे म बरवा, ध ध ध ध प बरवा, ध ध प बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. म प ध ध प ध प म म, तो हा तो हा विठ्ठल बरवा. म प ध म प ध ध प ध प म म तो हा विठ्ठल बरवा. म प ध ध प ध प म म. पुढे आणखीन सेम पॅटर्न आहे व. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सेम नोटेशन जे रूप पाहताला आहे तेच नोटेशन पुढे पण सारखंच आहे. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी, सा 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 ध प ध प म. बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, सा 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 ध प ध प म. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, सा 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 ध प ध प म, सा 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 ध प ध प म. बाप रखुमा देवीवर, सा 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 ध प ध प म. बाप रखुमा देवीवर, तो हा मरे मरे विठ्ठल बरवा. रे म म रे म the the प, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. म प ध ध प ध ध प म, तो हा माधव बरवा. म प ध ध प ध प म म. रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी.